नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं सातवा हप्त्याची वाट पाहत होते. त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी, कारण सरकारने सातव्या हप्त्याबाबतचा gr जाहीर केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप दिलासादायक असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा सातवा हप्ता कधी येणार आहे, जी आरमध्ये नक्की काय सांगितलं आहे, किती रुपये मंजुरी करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला किती रुपये मिळणार आहेत, सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनही तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग तो जी आरमध्ये नक्की काय सांगितलं आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, पहा इथं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य सातवा हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी हा gr काढण्यात आलेला आहे. हा आपण सविस्तरपणे खाली पहा. हा gr दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवशी आलेला आहे मित्रांनो. तर आता इथं प्रस्तावनामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अधून अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसार केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये ह्या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन सहा हजार रुपये इतकी निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेचे अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अनुक्रमाने संदर्भ क्रमांक तीन, चार, पाच आणि सात, आठ व नऊ अन्वये वितरित करण्यात आले आहे. केंद्र शासनाने पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दहा व अकरा येथील पात्र सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लेखाशीर्ष अंतर्गत मंजुरी तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सातवा हप्त्याचं माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासन प्राप्त झाला आहे. कृषी आयुक्तांनी पी एम किसान योजनेचा वीसवा हप्त्याचा एफ टी ओ डाट्याच्या अनुषंगाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत P F M S registration pending beneficiary Aadhaar deceased beneficiary ह्याकरिता एकूण एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातव्या हप्त्याचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस ह्या कालावधीचा हा सातवा हप्ता वितरित होणार होता, परंतु झालेला नाही. तो हप्त्या वेळेचा हप्ता तो आता वितरित होणार आहे आणि त्यासाठी प्रत्येक पात्र लाभार्थीच्या खात्यावरती जमा करण्यासाठी एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी मंजुरी करण्यात आलेली आहे राज्य शासनाकडून आणि प्रस्तुत खर्च पुढील लेखी शीर्षकमध्ये मंजुरी केलेला आहे. तर आता प्रत्येक म्हणजे ज्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचं वीस हप्ता ज्या शेतकऱ्याला मिळाला आहे अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं सातवा हप्ता मिळणार आहे, कारण त्यांचा एफ टी ओ डाटा हा पी एम किसानचा तो त्यांनी नमो शेतकरी योजनेच्याकडे घेतलेला आहे. आणि तुम्ही तुमचे खाते आधारशी लिंक असेल आणि लँड सीडिंग हे अद्ययावत असेल आणि तुमचं सात बारा अपडेट हे सर्व जर तुमचे असतील, के वाय सी असतील, हे जर पूर्ण असतील तरच हा सातवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, ह्यामध्ये असं उल्लेख केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही मला पडलेला असेल का हप्ता नक्की कोणत्या दिवशी तारखेला खात्यात येणार, तर अजूनपर्यंत ह्या जी आरमध्ये स्पष्ट करण्यात आलेले नाही कधी आज करणार. तर एक कार्यक्रम आयोजित करून किंवा डायरेक्टली शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील अशी शिंग आहे. पैसे जमा व्हायला सुरुवात झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल, त्याकरिता व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला पुढील व्हिडिओसाठी खूप गरजेचं होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना अंतर्गत सातवा हप्ता अखेर मिळणार असल्याची ही मोठी आनंदवार्ता आहे. शासनाने जी आर काढून ह्याबाबत स्पष्ट आदेश दिला आहे की लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांना नातेवाईकांसोबत आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील महत्त्वाचे अपडेट्स सर्वात आधी तुम्हाला मिळतील. धन्यवाद.